की अंधार फार झालाय, अहो अंधार फार झालाय, आता दिवा पाहिजे या देशाला, या महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे. की गासल्या विना दहार नाही तलवारीच्या पातीला, मर्द मराठ्यांशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. की तांदूळ शिजला की भात म्हणतात, अंधाराला रात्र म्हणतात. या देशामध्ये राहून छत्रपती शिवाजी राजांना कोण विसरेल? त्याला खरोखरच हिजड्याची जात बोलतात. उत्तराखंडातून आलेले कविभूषण म्हटले होते, काशी हुकी कला जाती, मथुरा में मस्जिद बसती, अगर नहीं मेरे शिवराय होते इस सफ की सुन्नत होती, अगर नहीं मेरे शिवराय होते इस सफ की सुन्नत हो. याच्यासाठी हिरोजीने स्वतःचा घरदार जमीन जा- <clears throat> जमीन जागा वाडा विकून चौदा वर्षामध्ये रायगडाचं बांधकाम पूर्ण केलं. राजे म्हटलं हिरोजीना की तुम्हाला बक्षीस काय पाहिजे? हिरोजी मागा जहागिरी, दहा गावाच्या वतनदारी, पाटील गारी मागा, गडकोट मागा. हिरोजी म्हटले राजा एक नावाचा दगड लावण्यास मंदिराच्या दोन नंबरच्या पायरीवरती परमिशन द्या. हिरोजी एक नावाचा दगड एका मंदिराच्या पायरीमध्ये का लावतात? नावाचा दगड लावायचा असेल तर महादरवाजावरती लावा, येणारे जाणारे शिवभक्त पाहतील. नाही राजे, तुम्ही शंकराचे शिवभक्त आहात. ज्या ज्या वेळेस राजे तुम्ही या रायगडावरती असणार त्या त्या वेळेस मंदिरामध्ये जाताना सतत तुमचं उजवं पाऊल हे माझ्या नावावरती पडलं पाहिजे आणि तुमच्या पायाची धूळ ही माझ्या मस्तकी असली पाहिजे. राजे तुम्हीच आमचे देव आहात, हेच माझं मला बक्षीस पाहिजे, बाकी काही नको. हे शब्द ऐकताच हिरोजीला मिठी मारली. हिरोजी तुमच्या सारखी पोरं आम्हाला मिळाली म्हणून हिरोजी आम्ही रहितेच राज्य उभं केलं, स्वराज्य उभं केलं, भव्य रायगडाचं बांधकाम पूर्ण केलं. याची गॅरंटी काय? आज आपलं स्वतःचं घर बांधलं, आपले इंजिनियर आपल्याला घराचं गॅरंटी पत्र देतात का हो? चारशे वर्षापूर्वीचं बांधकामाचं गॅरंटी पत्र दिलंय. जोपर्यंत राजे या पृथ्वी तळावरती त्या आकाशातले सूर्य चंद्र तारे झलकत राहतील तोपर्यंत राजे केलेल्या दगडी बांधकामाला काही धक्का लागणार नाही. एकदा का महादरवाजा बंद झाला की रायगडावरनं गडा खाली जाण्याची हिंमत होईल, ही पाण्याची धार जाईल आणि रायगडावरती येईल ही फक्त हवा. अशी रायगडाचे बांधकाम अभेद्य बुलंद केलेले शब्द ऐकताच राजांचं हृदय भरलं. हिरोजीला मिठी मारली आणि बांधकामाचं गॅरंटी पत्र नावाची पाटी तिथे कोरण्यात आली. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर हे दोन ओळीमध्ये नावाचा उल्लेख आहे. बघा ना नावाची पाटी किती अमर झाली. समोरच्या बाजूला समोरच्या बाजूला राजांची समाधी आहे. समाधीच्या पाठीमागे वाघ्याची प्रतिमा आहे. सर या वाघ्याबद्दल वादग्रस्त आहे. इतिहासामध्ये वाघ्याची वाघ्या होता की नव्हता हायकोर्टामध्ये हायकोर्टामध्ये वाघ्याची केस चालू आहे. वाघ्यावरनं वाघ्याचा इतिहास इतिहासकार संशोधन लावतायत. वाघ्या राजांचा होता की नव्हता, वाघ्या कुत्र्याचा इतिहास सांगता येत नाही. ज्यांनी सर प्रतिमा तोडून फेकून दिली होती त्यांची नावं काय ते घेता येत नाही.
बस.
ज्यांनी वाघ्याची प्रतिमा मागे तोडून दरीमध्ये फेकून दिली होती, दरीमध्ये म्हणजे तळावामध्ये, सध्या ज्यांनी फेकली होती त्यांची काय नावं इथे घेता येत नाहीत, पण सध्या त्याची त्याच्यावरनं वादग्रस्त आहे.
हे असे बरोबर फोटो बरोबर काढायचे. अरे इकडे आहे ना काहीतरी.
वाघ्या होता की नव्हता, वाघ्याचा इतिहास हा काही सांगता येत नाही. तिथून पुढे गेलात ना, भवानी आईचं मंदिर आहे. पायी जावं लागतं आणि अर्ध्या दरीत उतरावं लागतं. सर दरीमध्ये या बाजूला दरीमध्ये एक दरवाजा आहे, वाघ दरवाजा. ज्या बहादराला ज्या बहादराला वाघाचं काळीज असेल ना, तो बहादर दरवाजातून खाली जाईल. दरवाजाच्या खाली मोकळी दरी आहे. जर का रायगडाला अजगर वेढा दिला तर आपल्या सैन्यांना तिथून रोप लावून उतरता येईल जावली खोऱ्यामध्ये. मग हे संकट त्या दरवाजाचा उपयोग तारा राणीने राजाराम महाराजांनी केला होता. तिथून ते निसटून गेले होते जिंजीमध्ये. शेवटला मराठ्यांचे दोन शेर सांगतो, माझी माहिती थांबवतो. की अंधारा फार झालाय, अहो अंधारा फार झालाय, आता दिवा पाहिजे या देशाला, या महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे. की गासल्या विना दहार नाही तलवारीच्या पातीला, मर्द मराठ्यांशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. की तांदूळ शिजला की भात म्हणतात, अंधाराला रात्र म्हणतात. या देशामध्ये राहून छत्रपती शिवाजी राजांना कोण विसरेल, त्याला खरोखरच हिजड्याची जात बोलतात. उत्तराखंडातून आलेले कविभूषण म्हटले होते, काशी हुकी कला जाती, मथुरा में मस्जिद बसती, अगर नहीं मेरे शिवराय होते इस सफर की सुन्नत होती, अगर नहीं मेरे शिवराय होते इस सफर की सुन्नत होती. की आऊ साहेब, अहो तुम्ही जर का जन्माला नसते आल्या तर पाहिली नसते आज आपण अंगणामध्ये तुळस. राजे राजे तुम्ही जर का जन्माला आले नसतात तर दिसत नसते आज आपल्या मंदिराचे मंदिरावरचे ते उंच उंच कळस, उंच उंच कळस. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज की, हर हर भारत माता की जय, भवानी.